1995च्या व्यवहारातील फेरफार आणि फसवणुकीप्रकरणी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना नाशिकच्या जिल्हा न्यायालयानं दोषी ठरवत 2 वर्षांची शिक्षा ठोठावली आहे. माणिकराव कोकाटे आणि त्यांचे भाऊ सुनील कोकाटे यांनी 95 साली सदनिकेच्या एका व्यवहारात बनावट कागदपत्र दिल्याप्रकरणी त्यांच्या विरोधात खटला दाखल करण्यात आला होता. तत्कालीन मंत्री दिवंगत तुकाराम दिघोळे यांनी ही याचिका दाखल केली होती. तब्बल 30 वर्षांनी या खटल्याचा निकाल लागला असून या दोघांनाही 2 वर्षांची शिक्षा आणि 50,000 रुपये दंड ठोठावण्यात आला आहे. या निर्णयानंतर कोकाटे यांनी तातडीनं जामिनासाठी अर्ज केला होता. त्यांना 15,000 रुपयांच्या जात मुचलक्यावर हा जामीन मंजूर केला आहे. तसंच सत्र न्यायालयात अपील करण्यासाठी त्यांना 30 दिवसांची मुदतही दिली आहे. या निर्णयाविरोधात दाद मागणार असल्याचं कोकाटे यांनी म्हटलं आहे.
सांगून माझ्यावरती ही केस केलेली होती. त्या केसचा निकाल 30 वर्षानंतर आज पहिल्यांदा लागलेला आहे. मेहरबान न्यायालयाने त्यांचा निकाल सुनावलेला आहे. निकालपत्र हे मोठं आहे, 40 पानाचं आहे. मी अजून वाचलेलं नाही. वाचून त्या संदर्भात मी आपल्याला व्यवस्थितपणे मार्गदर्शन करेन. राजकीयदृष्ट्या देशामध्ये अशा अशा प्रकारचे अनेक निकाल झालेले आहेत आणि त्या दृष्टिकोनातून मी अपिलामध्ये जाणार आहे, हायकोर्टामध्ये जाणार आहे. त्यामुळे न्याय मागण्याचा अधिकार जसा न्यायालयाला निकाल सुनावण्याचा अधिकार आहे, तसा न्याय मागण्याचा अधिकार मला पण आहे एक नागरिक म्हणून. तेव्हा मी वरच्या कोर्टामध्ये न्याय मागणार.